नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खिलार महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान इस्लामपूर येथे पार पडलं. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित होते आणि मंडळी, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जासुद्धा या मैदानात पळण्यासाठी सज्ज होता. मंडळी, आपल्या हिंदकेसरी सर्जाने गट क्रमांक 14मध्ये गटपास केला होता व सीमेमध्ये पळण्यासाठी सज्ज होता. तर मंडळी, आपल्या हिंदकेसरी सर्जाचं सीमेमध्ये नक्की कसा झाला पराभव ते पाहूया. मंडळी, ते पाहण्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, आपला हिंदकेसरी सर्जा सेमी क्रमांक 6मध्ये पळण्यासाठी सज्ज होता आणि मंडळी, सेमी क्रमांक 6 सुटला आणि आपला हिंदकेसरी सर्जा खूप वेगाने पळत होता. परंतु मंडळी, आपल्या हिंदकेसरी सर्जाचा निकालावर गाडी लॉबी टच झाली, त्यामुळे आपल्या हिंदकेसरी सर्जाचा सेमी क्रमांक 6मध्ये पराभव झाला. पण मंडळी, तुम्हाला माहीतच आहे, आपला सर्जा हा वेगाचा शेवट आहे. तो पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल व तुम्हाला काय वाटते ते तुम्ही कमेंट करून सांगा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आजचा निकाल सेमी फायनल 5 मध्ये पहिला निकाल दिला होता. तास क्रमांक 6 वरून नवीन गाडी आणि तुळजा भवानी प्रसन्न जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी, पावती नंबर 44. तो निकाल पंचांनी ड्रोनची मदत घेऊन निकाल दिला. ती गाडी या ठिकाणी बाद झाली आणि तास क्रमांक 5 वरून नवीन गाडी आई काळेश्वरी प्रसन्न पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई, पावती नंबर 590. ही गाडी सेमी फायनल 5 मध्ये फायनल साठी पात्र.